वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकतीसवी जयंती मौजे तळेगाव, तालुका परळी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच सूर्यभान नाना मुंडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. तसेच वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी बुद्धवंदना, त्रिशरण, पंचशील ग्रहण केले. तसेच जयंती उत्सव समितीच्या वतीने तळेगावचे सरपंच सूर्यभान नाना मुंडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव Milind Ghadge, R H T C news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड, पत्रकार मुकुंद ताटे, सुखदेव सांगळे, संदीपान मुंडे, बाळासाहेब मुंडे, देवानंद कुचेकर, महारुद्र मुंडे आदी मान्यवरांचा सन्मान करून सत्कार करण्यात आला. तसेच गावातील गोरगरीब गरजवंत नागरिकांच्या मुलं व मुलींच्या लग्नासाठी गावचे सरपंच सूर्यभान नाना मुंडे हे गेल्या अनेक दिवसापासून प्रत्येकी दहा हजार रुपयाची आर्थिक मदत करून समाजसेवा करत असल्यामुळे सरपंच सूर्यभान नाना मुंडे यांच्या या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन R H T C news चॅनलच्या वतीने मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड व पत्रकार मुकुंद ताटे यांच्या वतीनेही सन्मान व सत्कार करण्यात आला. तसेच तळेगावचे प्रथम नागरिक तथा गावचे सरपंच सूर्यभान नाना मुंडे आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात केले पाहिजेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच मी गेले पंचवीस वर्ष या गावचा सरपंच आहे. पाहूया.
उपासिका, सर्व निमंत्रित गावकरी मंडळ, सर्वांना या जयंतीनिमित्त सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या गावामध्ये आपण चौदा एप्रिलला आपण ध्वजारोहण केलं होतं आणि दरवर्षाप्रमाणे मला कळत आहे तसं दाजी, मी लहान होतो त्यावेळेस ही जी तारीख आपली सत्तावीस एप्रिल आहे, ज्यावेळेस आपण तिकडं जयंती करायची सुरुवातीला गावात जुना पार होता छोटा, तिकडे मला आठवत आहे आता मी त्यावेळेस त्यावेळेस पासून कुणी मुंबईला असेल, कुणी कामाला बाहेर गावी असेल, कुठं असेल तर सर्व लोक यायचे आपल्या गावातले. त्यावेळेस पासून तुम्ही जी परंपरा सर्वांनी जपलेली आहे आणि अखंडपणा पणे ही असंच इथून पुढे सुद्धा आपण सर्व मिळून अखंड कधीच खंड न पडू देता आपण ही जयंती साजरी करू. आणि या जयंतीनिमित्त आलेल्या आपल्या गावात आदरणीय आमचे भाऊजी मिलिंदजी घाडगे आमचे गायकवाड साहेब व पत्रकार मुकुंद ताटे साहेब व गावातील आपले प्रतिष्ठित सर्व कंडक्टर साहेब आहेत, संदीपान मुंडे, ज्येष्ठ नागरिक नामदेवराव वाघमारे, सुखदेव दादा सांगळे, श्री किसन माजी चेअरमन महारुद्र मुंडे, माजी सरपंच देवनाथ कुचेकर, माजी व्हाईस चेअरमन बालासाहेब दादा, विष्णू जाधवर, कांबळे कांबळे व सर्व तुमची कमिटी, ज्या कमिटीचे अध्यक्ष सिद्धू हजारे व त्यांची सर्व टीम, गणेश असल, प्रल्हाद नाना असतील व सर्व माता भगिनी, सर्वांच्या चरणी मी आधी नतमस्तक होतो. आणि माझे दोन शब्द व्यक्त करताना मी एकच सांगल की जो को तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जे विचार सांगितले, हे विचार आपण अगोदर आत्मसात केले पाहिजे. त्या विचाराची आपण मुहूर्तमेढ राहून ती पूर्णपणाने त्यांनी दिलेल्या शिकवणीवर आपण त्याचा कसं वागावं, कसं राहावं, व्यसनापासून कसं दूर राहावं. आणि शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं, शिका, संघटित व्हा, या त्यांनी जे आपल्याला शिकवलंय त्याप्रमाणे आपण अगोदर शिक्षणावर भर दिला पाहिजे. सर्वांनी आपले मुलं, आपल्या मुली या सर्वांना अगोदर शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षणापासून त्यांना कधीही तुम्ही बाजूला ठेवू नका, त्यांच्या पोटापुरतं होईना पण त्यांना शिक्षणासाठी शाळेत पाठवा. आणि जो कोणी शिक्षणाचं दूध पिल ते गुरगुर केल्याशिवाय राहणार नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे. त्याप्रमाणे आपण कुणाचा अन्याय सहन करायचा नाही, कुणाचाच अन्याय सहन करायचा नाही, कुणाच्या पुढे झुकायचं नाही. जे आपल्याला कळत आहे आपणही सुद्धा कुणावर अन्याय करायचा नाही. आणि फक्त बाबा व्यसनापासून दूर राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेताना त्यांना पाटी नव्हती, पेन्सिल नव्हती, पुस्तक नव्हतं. तुम्ही बघितलं असेल मध्य प्रदेशला मी जाऊन आलो. मी ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं त्यावेळेस मी दोन तीन वर्षाखाली तिथं जाऊन आलोय, तिथलं बघितलं मी तिथं, आणि त्या लोकांनी कसा त्रास दिला, काय दिलं, हे सगळं मी तिथं ऐकलंय, बघितलंय. तर आता काही तशी परिस्थिती राहिलेली नाही आणि कुणी काही त्याचं कुणाचं चलू देणार नाही, कुणी घ्यायचं बी नाही. मी एकच म्हणेन की तुम्ही जे माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, तुम्ही जे काही मला सहकार्य केलेलं आहे आणि करीत आहात, माझ्या अंगाचे हे कातडे काढून जोडे जरी शिवले तर मी तुमचा ऋण फेडू शकत नाही. ते काय आज मी उभा इथं, अगर आज मी काय तुम्हाला जे आश्वासन द्यालोय ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला जगण्याचा अधिकार दिला, त्यांनी जे आपल्याला स्वातंत्र्य म्हणून दिलं, ज्यांनी ती घटना लिहिली, त्या घटनेच्या आधारावरच आपण इथं उभा आहे. आणि त्याच्यामुळेच मी इथं आज पंचवीस वर्ष झालं मी सरपंच आहे. ते केवळ तुमच्यामुळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेमुळं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी आपल्या अध्यक्षीय सुंदर अशा भाषणात म्हणाले की बाबासाहेबांच्या संविधानाचा अभ्यास केल्यामुळे अनेकजण उच्च पदावर बसले आहेत, म्हणून संविधानाचा अभ्यास करणे गरजेचे आहे. तसेच त्यांनी वेगवेगळ्या संदर्भ व बोधकथांचा संदर्भ देत समाजानेही चांगल्या कार्यकर्त्याला बळ देण्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले आहे. पाहूया.
हा जो बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बाबाचा धागा आहे, हा तुमचा आमचा धागा आहे, आमचा विचाराचा धागा आहे, हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. आजचा भगवानगड एवढ्या दिमाखात उभा आहे, त्या भगवानगडाची प्रेरणा बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे या ठिकाणी मी आपल्याला नमूद करू इच्छितो.
तसेच R H T C news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड म्हणाले की चोर पावलाने हुकुमशाही येत असून भारतीय संविधानाचे रक्षण करण्याची जबाबदारी या देशातील पंच्याऐंशी टक्के बहुजनाची आहे. तसेच ज्या व्यक्ती व कार्यकर्त्यांना समाजाचा आधार नाही त्यांना कुठलाच थारा नाही, म्हणून कार्यकर्त्यांनी कायम समाजाची नाळ जोडणे आवश्यक आहे. पाहूया. विचारांची जयंती साजरी करणं काळाची गरज आहे, कारण बाबासाहेब आपल्यात नाही आहेत तरी सुद्धा बाबासाहेबाचं संविधान आणि बी आर आंबेडकर खूप पोळतात. आम्ही सलग गेल्या आठ वड्या दिवसापासून कंटिन्यू जयंतीमध्ये आहोत. आम्ही हेच मांडत आहोत की कार्यकर्त्यांनो वेळीच भानावर या, कारण बाबासाहेबाचं संविधान हे धोक्यात आहे. संविधान वाचलं तर आपण वाचणार आहे, बरोबर आहे की नाही? गेल्या पंच्याहत्तर वर्षात या संविधानाने सर्वांनाच एक संघ बांधून ठेवलेला आहे, तरी सुद्धा या जातीयवादी व्यवस्थेला बी आर आंबेडकर आणि संविधान चरचरा पोळतंय. आमच्या बापाने अशी काय खुट्टी मारून ठेवली, आजही हे संविधान या व्यवस्थेला चरचरा पोळतंय. कारण गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी कर्नाटकमध्ये एका हायकोर्टाच्या जजने बाबासाहेबाचा फोटो काढून ठेवला आणि आमच्या तळेगावच्या नानांनी स्वतःच्या ह्याच्यातून एवढा सुंदर व जबरदस्त बाबासाहेबाचा फोटो लावला. नाना कुठे आणि तो हायकोर्ट हायकोर्टाचा जज कुठे, याची आम्हाला दखल घेणं काळाची गरज आहे. नाना ठणकावून म्हणतात जय भीम, मग त्याला बाबासाहेबाची अलर्जी का त्या जजला? आजही या देशातील आमचा गोरगरीब दीनदुबळा समाज गावकुसाच्या बाहेर आहे. आमच्या वस्त्या आजही गावकुसाच्या बाहेर आहे. आमच्या वस्त्या गावाच्या बाहेर का आहेत याचा प्रश्न आमच्या कार्यकर्त्याला आतापर्यंत पडला नाही. आम्ही गावाच्या बाहेर का आलोय? आमची घरं गावाच्या गावाच्या बाहेर का? शहरामध्ये बी असलं तरी आमची घरं पटरीच्या कडील असेल.
मग ती पटरी चाहे परळीतली असेल की दिल्लीतली पटरी असेल, याचा विचार आमचे कार्यकर्ते करत नाहीयेत. का करत नाहीत? कार्यकर्ते नानासारखा विचार करत नाहीत. नानांनी सांगितलं की मला कातडी करून जरी लावले तरी मी समाजाचं ऋण विसरू शकत नाही. कार्यकर्त्यांनो, नानाचे आदर्श घ्या, कारण ज्याला समाजाचा आधार नाही त्याला जगात कुठेच थारा नाही. साध्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. ज्याला समाजाचा आधार नाही त्याला जगात कुठेच थारा नाही. आमचे कार्यकर्ते निळे झेंडे घेतात. इलेक्शन मध्ये कोणाच्याही सभेमध्ये आमचा निळा झेंडा असतो. या निळ्या झेंड्याला काही आचारसंहिता आहे का नाही? कोणी बी दलाल उठतो, जातीवादी व्यवस्थेला भिडतो आणि आमचा निळा घेऊन निळा झेंडा घेऊन जातो. याला काही पाव पावित्र्य आहे की नाही? दुसऱ्या झेंड्यावाले आमच्या जयंतीमध्ये का घेऊन येत नाही झेंडे? आता कुठे इथं एकही झेंडा दुसरा दिसत नाही. हे काय गणित आहे? मग आमचे हे बदमाश निळा झेंडा घेऊन दुसऱ्याच्या जयंती याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये का जातात? त्याला वाटतं मी म्हणजे समाज, परंतु हे रस्त्यावरचे पडद्यावरचे दिसणारे भुरटे म्हणजे समाज नव्हे. हा माझा एक संघ असलेला समाज आहे, याची बरोबरी कोणीच करू शकत नाही. समाज समाजच आहे, याचं भान कार्यकर्त्यांनी ठेवावं लागेल. तळेगावातील आमचे एक मित्र परळीमध्ये त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून दवाखान्यासमोर उपोषणाला बसले होते. त्यांना मी सांगितलं की बा तुम्ही समाजातल्या काही कार्यकर्त्यांना सांगा. ते म्हणले मला कार्यकर्त्याला बोलवायचं नाही. का नाही बोलवायचं? ते म्हणले मी तुम्ही उपोषणाला बसला तर मला फिफ्टी फिफ्टी द्यावं लागेल. काय म्हणले? फिफ्टी फिफ्टी अर्धे मला पैसे द्यावे लागतील. घाडगे साहेब, चळवळ कुठं चालली हे मांडणं काळाची गरज आहे. त्याच्यावर अन्याय झालाय, त्याचं दुःख आणि दुखणं वेगळं आहे, आणि तुम्ही त्याला फिफ्टी फिफ्टी मागताय. कुठं चळवळ चालली याचं भान ठेवणं काळाची गरज आहे. झुंडमध्ये आदरणीय नागराज मंजुळे साहेबांनी सुंदर अशी मांडणी केली झुंड या चित्रपटामध्ये. काश्मीर चित्रपटाची चर्चा होते, परंतु झुंड चित्रपटाची चर्चा होत नाही, कारण झुंड चित्रपट जो आहे तळागाळातल्या गोरगरिबावर प्रदर्शित केलेला चित्रपट आहे. त्याच्यामध्ये नागराज मंजुळेने भारतीय चित्रपटाच्या इतिहासात पहिल्यांदाच बाबासाहेबांची जयंती दाखवली. तसाच एक दुसरा चित्रपट जय भीम दाखवला. तामिळनाडूमधल्या लोकांनी तयार केलेला जय भीम, फक्त चित्रपटाचं नाव जय भीम, त्या चित्रपटात बाबासाहेबांचं काहीच नाही. त्याच्यात लढणारा नायक वकील फक्त एकदाच एका ठिकाणी जय भीम बोलतो. तो तामिळनाडूमधला चित्रपट भारतातल्या सगळ्या भाषामध्ये डबिंग होतो आणि करोडो रुपये कमवतो. आमचे कार्यकर्ते कार्यकर्ते मात्र झेंडा घेतात, दुसऱ्या कळपात जातात. जय भीम मध्ये काय ताकद आहे या लोकांना कळलंय, बाकीच्यांना कळलंय, तुम्हाला कधी कळणार आहे?
मित्रो, बोलण्यासारखं खूप काही आहे, नंतर कधीही आम्हाला बोलवा. या ठिकाणी आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गाडगे साहेबांचंही ऐकायचे, त्यामुळे माझा उर्वरित वेळ मी त्यांना देतो आणि या ठिकाणी आपल्याला जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन थांबतो. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सिद्धार्थ हजारे, राहुल दासोत, रतन गायकवाड, वसंत मस्के, प्रल्हाद नाना झिंझुर्डे, वैजनाथ वावळे, शानिक तिरमले, मिलिंद तरकसे, संतोष शिंदे, बाळासाहेब हनवते, वसंत मस्के, आनंद गायकवाड, गणेश हनवते आदींनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचलन व आभार प्रल्हाद झिंझुर्डे यांनी मानले. R H T C news network, Parli.